आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या पुस्तकाच्या मराठी समीक्षावर आधारित चर्चा करणार आहोत. पुस्तक आहे Nassim Nicholas Taleb यांचं Skin in the Game. आणि या समीक्षणेची जी मुख्य कल्पना आहे ना, ती एकदम साधी आहे पण विचार करायला लावणारी. जोखीम नाही तर फायदा नाही. म्हणजे बघा, जगात सल्ला देणारे खूप लोक असतात, मार्गदर्शन करणारेही असतात, पण ते स्वतःच्या सल्ल्याचे परिणाम भोगायला कितपत तयार असतात? तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हाच आहे की ही Skin in the Game संकल्पना नेमकी काय आहे, तिचा आवाका किती मोठा आहे आणि ती आपल्या विचारांवर कसा परिणाम करू शकते, हे समजून घेणं. चला तर मग जरा खोलात जाऊया.
हो, नक्कीच. आणि ही संकल्पना खरंच आजच्या काळात फार महत्वाची आहे, कारण आपण अशा जगात आहोत जिथे माहिती, सल्ले अगदी ओसंडून वाहत आहेत. इंटरनेटमुळे, सोशल मीडियामुळे कुणीही उठून सल्ला देऊ शकतो, तज्ज्ञ बनू शकतो. पण या सल्ल्यांमागे जबाबदारीची भावना किती असते?
हम्म समीक्षण बरोबर याच मुद्द्यावर बोट ठेवतंय. म्हणजे निर्णयांमध्ये किंवा सल्ल्यांमध्ये स्वतःची जोखीम असणं, स्वतःला परिणामांशी जोडून घेणं हे का गरजेचं आहे, हे समीक्षण अगदी स्पष्ट करतं. आणि हे फक्त पैशांपुरता नाहीये, हा नैतिकतेचा आणि विश्वासार्हतेचा प्रश्न आहे. बरोबर, अगदी. तर समीक्षण काय म्हणतं या स्किन इन the गेमबद्दल? त्याचा नेमका अर्थ काय? आढावा एकदम स्पष्ट सांगतो की याचा सरळ अर्थ आहे कोणतीही कृती करताना, निर्णय घेताना किंवा अगदी एखादी कल्पना मांडताना त्यात स्वतःचं काहीतरी पणाला लावणं. आता हे पण म्हणजे काय? तर ते आर्थिक नुकसान असू शकतं, तुमची सामाजिक प्रतिष्ठा असू शकते किंवा अगदी शारीरिक धोकासुद्धा. जेव्हा तुम्ही स्वतःला असं गुंतवता ना, तेव्हा तुमच्या शब्दांना, तुमच्या निर्णयांना वजन येतं. नाहीतर मग पोकळ आश्वासनं किंवा हवेतले सल्ले, त्याला अर्थ नाही. परिणामांना सामोरं जाण्याची तयारी दाखवणं हे महत्वाचं आहे, असं समीक्षण सांगतं.
आणि इथे एक रंजक गोष्ट समीक्षण समोर आणते. बऱ्याच जणांना काय वाटतं की Skin in the Game म्हणजे फक्त पैसा किंवा व्यवसाय, पण नाही. आढावा याच्या खूप पुढे जातो. तो सांगतो की याचा खरा संबंध आहे विश्वासार्हतेशी, क्रेडिबिलिटी आणि प्रामाणिकतेशी, म्हणजे इंटेग्रिटी. तुम्ही विचार करा, समाजात असे कितीतरी लोक आहेत, म्हणजे सल्लागार असतील, विश्लेषक असतील, काही वेळा नेतेसुद्धा, जे इतरांना मोठ्या जोखमीचे सल्ले देतात किंवा इतरांच्या आयुष्यावर थेट परिणाम करणारे निर्णय घेतात. पण गंमत म्हणजे स्वतः मात्र त्या निर्णयांच्या परिणामांपासून अगदी सुरक्षित राहतात.
हम्म.
समीक्षण म्हणते की यामुळे होतं काय, की त्यांच्या सल्ल्याची किंवा निर्णयाची खरी किंमत त्यांना कधीच कळत नाही, कारण फटका त्यांना बसत नाहीये ना.
अगदी. स्वतःला बसत नाही तोपर्यंत त्याचं गांभीर्य कळत नाही. आणि ही गोष्ट खरंच जास्त विचार करायला लावणारी आहे. समीक्षण जोर देऊन सांगतंय की धोका घेतल्याशिवाय मोठं यश मिळत नाही. हे तसं नवीन नाहीये, पण तालेब ज्या पद्धतीने मांडतात त्याचं महत्त्व आपण विसरलो आहोत असं वाटतं. आढावा इतिहासातली उदाहरणं देतो, मोठे योद्धे, धाडसी राजे, क्रांतिकारक उद्योजक किंवा अगदी खरे विचारवंत. या सगळ्यांमध्ये एक गोष्ट कॉमन होती.
त्यांनी फक्त कल्पना नाही मांडल्या, तर त्या प्रत्यक्षात आणताना स्वतःला पुढे ठेवलं, निर्णयांची जबाबदारी घेतली आणि त्याचे चांगले वाईट परिणाम भोगायला ते तयार होते. ही फक्त शारीरिक किंवा आर्थिक जोखीम नव्हती, अनेकदा ती प्रतिष्ठेची, अस्तित्वाची जोखीम होती. समीक्षण म्हणतं, हीच गोष्ट त्यांना इतरांपेक्षा वेगळं ठरवते.
बरोबर. आणि यामुळे एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न समीक्षण आपल्यासमोर ठेवतं, जो आजच्या काळात खूप रिलिव्हंट आहे. तो म्हणजे फेक एक्सपर्ट्स किंवा बनावट तज्ज्ञांचा. हे कोण? तर असे लोक जे फक्त पुस्तकी ज्ञान सांगतात, छान छान प्रेझेंटेशन देतात किंवा नुसत्या सिद्धांतांबद्दल बोलतात, पण ज्यांनी स्वतः कधी त्या फील्डमध्ये उतरून काम केलेलं नाही, स्वतःची अ, काय म्हणतात त्याला, चामडी पणाला लावलेली नाही. समीक्षण तालेब यांच्या विचारांचा आधार घेत स्पष्ट इशारा देतं की अशा लोकांपासून जरा लांबच राहिलेलं बरं. कारण ज्या ज्ञानाला अनुभवाची जोड नाही, प्रत्यक्ष परिणामांची जोड नाही आहे, ते ज्ञान अं, तकलादू असू शकतं. अनुभवातून, चुकांमधून, प्रत्यक्ष धोका पत्करून जे शहाणपण येतं ना, त्याची बरोबरी केवळ वाचलेल्या किंवा ऐकलेल्या गोष्टी करू शकत नाहीत.
हा मुद्दा खूपच महत्वाचा आहे. आपण अनेकदा काय करतो, लोकांच्या पदव्या बघतो, त्यांची पदं बघतो आणि त्यांच्या ज्ञानाचा अंदाज बांधतो. पण समीक्षण आपल्याला आठवण करून देतं की खरी कसोटी अनुभवाची आहे, स्किन इन the गेमची आहे. म्हणजे बघा ना, जो डॉक्टर स्वतः कधी औषध घेत नाही किंवा जो फायनान्स गुरु स्वतःचा पैशांची गुंतवणूक करत नाही किंवा समजा युद्धनीती शिकवणारा प्राध्यापक कधी रणांगणावर गेलाच नाही, त्यांच्या सल्ल्यावर किती विश्वास ठेवायचा, हा प्रश्न तालेब विचारतात आणि समीक्षण तोच आपल्यासमोर मांडतंय.
अगदी. आणि हे फक्त तज्ज्ञांपुरतं नाहीये. समीक्षण या संकल्पनेला अजून मोठ्या पातळीवर घेऊन जातं. न्याय आणि जबाबदारी या तत्वांशी जोडतं. यानुसार कोणत्याही व्यवस्थेत, मग ती लोकशाही असो किंवा एखादी कंपनी असो, जेथे काही लोक इतरांसाठी निर्णय घेतात, तिथे स्किन इन the game असणं हे न्यायासाठी आवश्यक आहे. समीक्षण विचारतं, जर एखादा पॉलिसी मेकर असं धोरण बनवतो ज्यामुळे सामान्य माणसाला त्रास होतो, पण त्या पॉलिसी मेकरच्या स्वतःच्या आयुष्यावर त्याचा काही परिणाम होत नाही, तर ते न्याय आहे का? जो म्हणजे समरूपता, सिमेट्री. निर्णयाचे फायदे आणि तोटे हे निर्णय घेणाऱ्याला सुद्धा जाणवले पाहिजेत.
म्हणजे अधिकार आणि जबाबदारी यांची सांगड घातलीच पाहिजे.
हं. जेव्हा तुम्हाला निर्णय घ्यायचा अधिकार आहे, तर त्या निर्णयाच्या परिणामांची जबाबदारी घेण्याची तयारी पण हवी. समीक्षण यालाच सिस्टीममधली नैतिकता म्हणते. जेव्हा निर्णय घेणाऱ्याला माहीत असतं की अपयश आलं तर फटका आपल्यालाही बसणार आहे, तेव्हा निर्णय आपोआपच जास्त विचारपूर्वक घेतले जातात, काळजीपूर्वक घेतले जातात. यातून संपूर्ण व्यवस्थेत एक प्रकारचं नैसर्गिक उत्तरदायित्व तयार होतं.
आणि हे जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं ना, तर याचे खूप दूरगामी परिणाम दिसू शकतात. निर्णय प्रक्रियेत पारदर्शकता यायला मदत होते, जबाबदारी वाढते. त्यासाठी ही संकल्पना एक महत्त्वाचं टूल ठरू शकते. आणि समीक्षण हे फक्त सरकार किंवा मोठ्या कंपन्यांपुरतं मर्यादित ठेवत नाहीये. आपल्या रोजच्या जगण्यातले अनेक व्यवहार, अगदी दोन व्यक्तींमधला करार असो किंवा मैत्रीत दिलेला सल्ला असो, जिथे एका व्यक्तीच्या निर्णयाचा परिणाम दुसऱ्यावर होतो, तिथे या तत्वाला जागा आहे.
हम्म समीक्षण यातून एक महत्वाचा आयुष्याचा धडासुद्धा सांगते. ते म्हणतं की आयुष्यात जर खऱ्या अर्थाने पुढे जायचं असेल, काहीतरी मोठं मिळवायचं असेल, तर धोका पत्करायला शिकलं पाहिजे. हे फक्त उद्योजक किंवा नेत्यांसाठी नाहीये, हे आपल्या सगळ्यांसाठी लागू होतं. कारण जेव्हा आपण स्वतःला एखाद्या गोष्टीसाठी झोकून देतो, धोका पत्करतो, तेव्हाच आपण आपल्या मर्यादा ओलांडतो, नवीन गोष्टी शिकतो, खऱ्या अर्थाने आपली वाढ होते. सुरक्षित खेळणं आपल्याला अपयशापासून वाचवेल कदाचित, पण ते मोठ्या यशापासूनही दूर ठेवतं, असं समीक्षण कुठेतरी सुचवतंय.
हो, आणि हा धोका पत्करणं म्हणजे केवळ आर्थिक नुकसान सहन करणं नाही.
हम्म
समीक्षण हेही स्पष्ट करतं की यात आपली मतं ठामपणे मांडणं, इतरांना काय वाटेल याची पर्वा न करता खरं बोलणं किंवा आपल्या तत्वांसाठी उभं राहणं, या सगळ्या गोष्टी येतात.
बराबर. हम्म
या प्रत्येक कृतीत आपण आपली प्रतिष्ठा, आपलं स्थान हे पणाला लावत असतो. आणि लेखकाचा म्हणजे तालेब यांचा जो मूळ संदेश आहे, जो समीक्षणात पुन्हा पुन्हा येतो, तो हाच आहे की खरा शहाणा, खरा नैतिक माणूस तोच जो फक्त बोलत नाही, तो कृती करतो आणि त्या कृतींची पूर्ण जबाबदारी घेतो.
बराबर.
परिणामांना सामोरे जायची धमक ठेवतो.
हम्म
म्हणजे शो don't tail, केवळ बोलण्यापेक्षा कृतीतून दाखवणं, हाच स्किन इन the गेमचा गाभा आहे.
समीक्षणामध्ये एक खूप प्रभावी वाक्य दिलंय, जे तालेब यांच्या विचारांचं सार आहे असं वाटतं. If you have the rewards, you must also have the risks. म्हणजे मराठीत आपण म्हणू शकतो की जर तुम्हाला फायद्याचा वाटा हवा असेल, तर नुकसानीचा धोका पत्करण्याचं धैर्यही तुमच्यात हवं. हे वाक्य खूप काही सांगून जातं. तर या सगळ्याचा नेमका अर्थ काय घ्यायचा आपण? काय निष्कर्ष काढायचा?
याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे आणि समीक्षण तो नेमकेपणाने मांडतंय. फायदा आणि धोका, अधिकार आणि जबाबदारी, कृती आणि परिणाम यांच्यात एक प्रकारचा समतोल, एक सिमेट्री हवी. जगात अनेकदा काय होतं, लोकांना यशाचं, फायद्याचं सगळं श्रेय हवं असतं, पण अपयश आलं किंवा तोटा झाला की जबाबदारी झटकून मोकळे होतात. समीक्षण म्हणते की हे अन्यायकारक आहे आणि ही टिकणारं पण नाहीये. ही स्किन इन the गेमची संकल्पना आपल्याला याच असमतोलपणावर विचार करायला लावते. ती आपल्याला जबाबदारीचं आणि न्यायाचं महत्त्व शिकवते. जसं समीक्षणात म्हटलंय, ही सिमेट्री नसली की व्यवस्था पोखरली जाते, मग ती आर्थिक असो, सामाजिक असो किंवा राजकीय.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर हे पुस्तक आणि त्याचं हे समीक्षण आपल्याला फक्त एक संकल्पना नाही सांगत, तर जगाकडे बघण्याचा एक नवा दृष्टिकोन देतं.
लोकांच्या कृती, त्यांचे सल्ले, त्यांचे निर्णय यांचं मूल्यांकन करताना त्यांनी स्वतः काय पणाला लावलं आहे, हा प्रश्न विचारायला शिकवतं.
अगदी. आणि ही फक्त इतरांचं मूल्यांकन करण्यासाठी नाहीये, तर स्वतःच्या आयुष्यातही लागू करण्यासाठी आहे. आपण जे बोलतो, जे करतो, त्यात आपण किती प्रामाणिक आहोत, आपण आपल्या शब्दांची, आपल्या निर्णयांची जबाबदारी घ्यायला तयार आहोत का, हे प्रश्न स्वतःला विचारणं महत्त्वाचं आहे असं समीक्षण सुचवतं.
तर या पुस्तकाच्या समीक्षणावरच्या आपल्या चर्चेतून आपण काय शिकलो? मला वाटतं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की Skin in the Game ही केवळ एक आकर्षक फ्रेज नाहीये, तर ती एक नैतिक आणि व्यावहारिक कसोटी आहे. हे आपल्याला शिकवतं की खरा विश्वासार्ह, खरा जबाबदार आणि पर्यायाने खरा यशस्वी तोच असतो जो स्वतःच्या कृतींची जबाबदारी घेतो, परिणामांना सामोरे जातो आणि त्यात स्वतःला पूर्णपणे झोकून देतो. अक्षरशः स्वतःचा जीव ओततो. वैयक्तिक धोका पत्करणं हे केवळ धाडस नाही, तर ती एक प्रकारची नैतिक बांधिलकी आहे असं या समीक्षणातून जाणवतं. हे आपल्याला जास्त सजग, जास्त चिकित्सक बनवतं.
हम्म. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट. समीक्षण आपल्याला मोठ्या सिस्टम लेवलच्या गोष्टींबद्दल विचार करायला लावतं, बरोबर? पण आपल्या रोजच्या जगण्यात या संकल्पनेचं काय? अनेकदा आपले निर्णय किंवा सल्ले असे असतात जिथे थेट आर्थिक किंवा शारीरिक धोका नसतो. उदाहरणार्थ, आपण एखाद्या मित्राला करिअरबद्दल सल्ला देतो किंवा सोशल मीडियावर एखाद्या विषयावर आपलं मत मांडतो. अशावेळी Skin in the Game कसं लागू होणार? इथे कोणता धोका आहे? मला वाटतं इथे धोका आहे आपल्या प्रतिष्ठेचा, आपल्या शब्दांच्या विश्वासार्हतेचा. आपण जे बोलतो ते विचार करून बोलतो का? आपण आपल्या सल्ल्यांच्या संभाव्य परिणामांचा विचार करतो का? आपल्या छोट्या छोट्या कृतींमधून, आपल्या संवादामधून सुद्धा ही वैयक्तिक जबाबदारीची भावना आपण कशी जोपासू शकतो, याचा विचार करायला हे समीक्षण नक्कीच वाव देतं. ही संकल्पना फक्त मोठ्या लोकांसाठी नाहीये, ती आपल्या सगळ्यांच्या जगण्याचा एक भाग बनू शकते.